आत्मा राम नयनी निरखोनी देखिला, निळा रंग ओतिला दियंती. गोल्हाट त्रिकुट ब्रह्मरंध्री वस्तू, तुर्येची ऐसी मातू याची ज्ञाने. ज्ञानदेव म्हणे सर्वातरी तुर्या, निवृत्ती योगी वेगी गुज बोले. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक 24 आणि माऊलींनी त्यावर ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये 156 क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धयाः परम भाव मजानंतो ममाव्ययम अनुत्तमम. अर्थात भगवान श्रीकृष्णांना केवळ त्यांच्या कृपा प्रसादानेच जाणता येतं, हे आपण काल चिंतन केलं. भगवंत सांगतात की अल्पबुद्धीचे लोक, अज्ञानी लोक माझं याचं सर्व व्यापक आजन्मा अव्यक्त रूप ते जाणू शकत नाही, कारण ते जाणण्याकरता ज्ञान लागतं महाराज. त्या ज्ञानाची प्राप्ती झाल्याशिवाय भगवंत, आणि ते ज्ञान भगवंताच्या कृपेशिवाय प्राप्त होत नाही. दिव्यम ददामि ते चक्षुषी पश्यमे योगमैश्वरम. इतकंच काय, भगवंताने दिव्य चक्षु दिल्याशिवाय भगवंताचं रूप सामान्याला पाहता सुद्धा येत नाही महाराज. अर्जुनासारखा इतका अधिकारी, पण त्यालाही भगवंताने दिव्य चक्षु दिले तेव्हा अर्जुन पाहू शकला. बालपणी माती खाल्ली म्हणून आ वासून ब्रह्मांड यशोदे मातेला दाखवलं, परंतु त्याच वेळेस भानावर आल्याबरोबर दाखवलेली स्मृतीही काढून घेतली. कारण यशोदा मातेला जर कळालं असतं हा त्रैलोक्यनाथ आहे, तर तिला पुत्रप्रेम घेता आलं नसतं. पुत्राशी ज्या लगटपणे यशोदा माता बालपणी त्याच्या बालपणी वागली, ते वागता आलं नसतं, कारण त्रैलोक्यनाथ म्हणून तिनं नमनच केलं असतं.
मग पुत्र सुख तिला द्यायचं होतं, याकरता भगवंताने आपल्या मायेनंच हा सगळा खेळ खेळला आणि हाच खेळ सर्व जीवांच्या बाबतीत चालू असतो. भगवंताची मायाच प्रखर झाली, मायेचं आवरण घट्ट झालं की स्वस्वरूपाचा जीवाला विसर पडतो, तेच अज्ञान आहे महाराज. आणि जिथं स्वस्वरूपाचाच विसर पडतो त्या ठिकाणी अज्ञानामुळं ज्ञानवंत जीवाप्रमाणे तो वागू शकत नाही. ज्ञानाचीच प्राप्ती नसल्यामुळं भगवंताचं स्वरूपही त्याला कळत नाही. आपण मागे चिंतन केलं की नामदेवराय भगवंताच्या सतत सान्निध्यात होते, 24 तास सान्निध्य होतं की हो, परंतु तरीसुद्धा भगवंत त्यांना कळाला नाही. ते कळण्याकरता गुरु कृपा व्हावी लागली. तीर्थाटन करून माऊली तीर्थाटनामध्ये घेऊन गेले, कच्चं मडकं त्या ठिकाणी अपमान वाटला नामदेवरायांना की प्रत्यक्ष भगवंताजवळ ज्याचं सान्निध्य आहे, प्रत्यक्ष मी भगवंताबरोबर बसतो, उठतो, खातो, पितो, झोपतो, तरीसुद्धा मी कच्चा या अहंभावानं नामदेवरायांनी कंप्लेंट केली भगवंताजवळ की मी पुढच्या तीर्थाटनाला त्यांच्याबरोबर गेलो नाही, मला त्यांनी अपमानित केलं. त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं की खरंच तू अजून कच्चं मडकं असल्याशिवाय माऊली आणि त्यांचे सोबतचे संपूर्ण संत मंडळी, मांदियाळी हे तुझं हास्य केलंच नसतं. म्हटले देवा तूही असं म्हणतो का? शेवटी भगवंताच्या सांगण्यावरून विठोबा खेचरांना गुरु केला. त्यावेळेस नामदेवरायांना भगवंत स्वरूपाची जाणीव झाली, भगवंत कळाला. तसं आपल्यासारख्या सामान्यांना भगवंताची कृपा झाल्याशिवाय, त्यांच्या चरण रज मिळाल्याशिवाय, त्यांचा कृपा प्रसाद मिळाल्याशिवाय आपण त्यांना जाणू शकत नाही. आणि ते त्यांच्या कृपेनंच फक्त शक्य होतं. कारण गुह्यतम ज्ञान फक्त त्यांनी अर्जुनाला सांगितलं, कृपा अर्जुनावर होती. नाहीतर वसुदेवांना आणि देवकी मातेला सुद्धा ते सांगू शकते. जे न सांगे पितया वसुदेवासी, जे न सांगेची माते देवकीसी, जे न सांगेची बंधुबडी भद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. अहो इतकंच काय, अर्धांगिनी लक्ष्मी माता पण तिला सुद्धा भगवंताने तिच्यावर सुद्धा या गुह्यतम ज्ञानाची कृपा केली नाही. देवी लक्ष्मी ऐशी जवळीक परी तेही न देखे या प्रेमाचे सुख. लक्ष्मी मातेला सुद्धा भगवंताची कृपा खऱ्या अर्थानं प्राप्त झालेली नाही, म्हणून तर त्यांनी गुह्यतम ज्ञान फक्त आणि फक्त अर्जुनाला सांगितलेलं आहे.
कारण भगवंताला प्राप्त करण्याकरता अर्जुनानं स्वस्वरूपाची जाणीव होऊन पुन्हा ते संपूर्ण विसर्जित गेलं, स्वत्व पूर्ण घालवलं, भगवंताशी एकरूप झाला. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढचेता. मी मूढ आहे, मी दुर्बळ आहे, माझ्यात कुठलीही शक्ती नाही, शक्तिहीन आहे, बुद्धिहीन आहे, असं अर्जुनानं भगवंताजवळ कबुली दिली. आणि शिष्यस्त्यहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम, मी तुमच्या ठिकाणी सर्वार्थानं शरण आलो आहे, अशी शरणागती घेतली. भगवंताशी एक रूप होऊन गेला तेव्हा भगवंतांनी कृपा केली महाराज. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, आधी परीक्षा घेत होतो आणि परीक्षेत जीव उतरला तरच तो त्याचा अंगीकार करतो, अन्यथा भगवंताची कृपा जीवावर सहजासहजी होत नाही. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग ओवी क्रमांक 156 प्रमाणे या श्लोकावर भाष्य करतात की तया उपमा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरी. <laughs> खंत व्यक्त करतायत भगवंत या ठिकाणी. अर्जुनाला सांगतात तया उपमा माप का सुहावे. अरे बाबा, मी अजन्म आहे, मी का मोजता येणार आहे का? मग मला मोजता येण्याची तजवीज का करावी? माझ्या स्वरूपाला मापात का घालावं की मी जन्मतो आहे, मृत्यू घेतो आहे, मृत्यू पावतो आहे? मला हे नाही, मी अजन्म आहे. माझ्या निराकाला साकार का नाव देतात? मी स्वतः सिद्ध असताना माझ्या प्राप्तीकरिता साधनं का करतात? साधनांची आवश्यकता नाही. भगवंत म्हणतात ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजन्ति अविधिपूर्वकम. समुद्राचं पाणी, पावसाचं पडलेलं पाणी प्रत्येक थेंब जरी समुद्राला मिळत असला तरी समुद्रात डायरेक्ट पडणारा थेंब जसा ताबडतोब समुद्राशी एकरूप होऊन जातो, तसं इतरस्त पडलेलं पाणी हे जमिनीवरून वाहत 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 अतिशय विलंबानं भगवंताशी एकरूप होतात. मग भगवंत म्हणतात मी सागरासारखा उपस्थित असताना तुम्ही पर्वत कपाटीवर पडणाऱ्या पाण्याप्रमाणे काय आडमार्गानं माझ्याकडे येतात? बाबा हो, ते येताना आयुष्य संपून जाईल. तुका म्हणे तुझं वानू कैशापरी एकमुख हरी. आयुष्य थोडे, आयुष्य मर्यादित आहे आणि त्या मर्यादित आयुष्यामध्ये जर आम्ही भगवत प्राप्तीच्या मार्गाला नाही लागलो तर पुन्हा जन्म, पुन्हा मरण, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशयनम, आणि पुढचा जन्म पुन्हा माणसाचाच मिळेल ही काय गॅरंटी आहे महाराज? म्हणून परिसभा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करती कर्माची ते गावंडे गा. याच देही याच जन्मा भगवतधामाची प्राप्ती करून घ्यावं आणि कृतकृत्य होऊन जावं. अज्ञानामुळं अभक्ताची होणारी अवस्था भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगताहेत की तया उपमा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.